नमस्कार मित्र हो, आज आपण Ratnagiri शहरानजीकच्या एका नितांत सुंदर गावामध्ये आलेलो आहोत. त्या गावाचं नाव आहे karwanchi wadi. निसर्गानं नटलेलं असं हे गाव आहे. तुम्ही या इथे तुम्ही शेतं पाहू शकता, कशी छान हिरवळ पसरले सगळीकडे. त्यानंतर तुम्ही इथे बाजूनेच वाहणारा ओढा तुम्ही पाहिलाच असेल. इतकं सुंदर गाव आहे हे. खूप मन प्रसन्न होतं इथं आल्यानंतर, छान वाटतं एकदम मस्त, मन तृप्त होऊन जातं, आनंदी होऊन जातं. अशा ह्या गावाला तुम्ही शहरानजीकच असल्यामुळे कधीही भेट देऊ शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तुम्ही या इथे नक्की या आणि या निसर्ग सौंदर्याचा आनंद घ्या. Thank you.